कसारे नी पधनी सरे कसारे नी पधरे सा ला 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 ला.
मौलायचा कदवा येतोय काय जण.
अरे भारी नर पाखरा आले. अरे ह्या स्टँडचा काम कधी रे पूर्ण होईल?
तुला काय करायचं आहे? त्यांना करायचं तर हा काम पूर्ण करतील ना. तुला लय स्टँडचे येऊन पडले रे.
अरे तुला माहित नाही बाबा, हे स्टँडवर काय जादू आहे ते.
जादू? काय जादू? कसली जादू?
अरे आमच्या घरामागं पाहतो अनिल भाऊ राहतो, तो सांगे स्टँडवर काचे काय पाखराव येत आहे व काचे काय नवीन नवीन पोरग्या, काचे काय गर्दी राहते इथं.
स्टँडवर तर हाना माऱ्या होत्या हाय ऐकलाय मी. अन पोरग्यांचे वरूनच जास्त करून मारा माऱ्या होत्या.
काही नको गड्या.
अरे तू सांभाळून राह, तू आता पोरग्या बऱ्याच पटवायला लागलाय. तू मार खाशील तर खाशील आणि आम्हाला खाऊ घालशील.
नाही रे मार खास ते काय होसा.
आणि तुला काय माहित?
नाही काही टेन्शन नाही घ्यायचा ना, जे आहे ते पाहून घ्या ना आपण नंतर होऊन नरल्या.
अरे तुम्ही दोघं चावळता, तुमच्यामध्ये मी मार खाईन मी.
टेन्शन नाही ना घ्यायचा. चालेल.
मग पोरग्या पटवता आणि याच्या बरोबर मीच हिंडतो.
तो नाही ना डेंजर आहे आणि काय
नाही ना?
हा आता एक एक चापटीत दोघा दोघा झोपवतो.
आणि ते जर मास्तर लोक आले ना आपल्याला जर दिला मग काढून तर काय करशील?
अरे ते आहे बा.
हा, आपण ऍडमिशन केलंय आताच.
हा
ए चला आता कॉलेजला टाइम झाला.
हो आता काय टाइम झालाय,
चला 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 चाल. नाही ना उठ.
मास्तर झगडती
पोरगा तुया
मग
आणि मलाही पाहायला आहे.
मजाच मजा आता.
कॉलेजला गेलं किती मजा राहते.
आ कॉलेजला ना.
आम्ही चाललो, चल मग.
चला मग.
ओ ह्या कोण व?
ही चारू आणि ती नम्रता, ही दीपा आणि ही चंद्रकला.
अशी कधी आलीस?
अहो आज आमच्या वहिनींना आम्हाला सकाळ सकाळ उठून दिला होता ना, सर सुट्ट्यांचा झोपच होता, असा आळस येतोय उठायला. अहो
बाई तुझी तर मजाच, आम्हाला तर लवकरच उठायला लागत आहे. तू कसं उठतेस व?
आम्हाला मी उठत नऊ दहा वाजता.
बाई मला तर शेणबिन झाडून यायला लागत आहे, लवकरच उठायला लागत आहे.
बापरे खरंच?
मग काय.
मी जर का एवढे सकाळ सकाळ उठले तर आमच्या घरचे माझे पाय धुवून पेते. मग काय.
ए राजा, होई पोरगी तीच ना ऍडमिशनला आली ती पूनमच्या बरोबर ती?
काय रे? आरतीच आहे ना, त्या दिवशी ती कॉलेजमध्ये होती ती.
आणि ते दिवशी ते पोरगीला पाहून तू काय लाजस?
ह्या पाय रे, आता काय कोणाकडे पाहायचं आहे नाही रे.
आपल्या डोळ्यात आहे, आपण पाहू शकतो काय ते.
अरे पण ते काय पोरगीला लाजस तू?
हा हा पाय रे, आता बा लाजतो बा.
थोडाफार वाटलंच आपल्याला.
हा आता पाहिला तर मग हसून दाखवाय काय जात आहे, बरोबर का नाही?
तिने केली ती का ना स्माईल तुला?
आणि मग
हा
हा लंगडा पोशा कुठला आणि ते पोशीन ते कुठला आहे?
हे सगळं आमच्या ना गावात.
हा
स्माईल म्हणजे आता चला थोडासा जाऊन थोडं चावळाही लागेल त्यांच्याशी.
चला चला.
कसारे नी पधनी सारे कसारे नी पधरे सा ला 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 ला.
अय चंद्रे, आज बस मध्ये ना आल्यास
काय रे? नाही, घरचा आवरता आवरताच तर टाइम झाला.
तर मग लवकर उठायचा, लवकर आवरायचा.
तर तू घरचा काम करशील ना, तुला समजल.
हा त्या जाऊ दे, तुझ्या मैत्रिणीची ओळख करून दे ना.
ही निकिता आणि ही चारू.
असा
हम्म.
आधी कुठं होते शिकायला?
मी आता चालू आहे नवीनच. मी पहिले बाहेर गावात शिकायला होतो, आता चालू आहे.
हा असा नाही, माझा जोडीदार हा नयन, तो लल्या आणि हा लंगड्या.
अरे लंगड्या ना हर्षल, काय इज्जत बिज्जत आहे का नाही?
हा हर्षल हर्षल हर्षल
हम्म.
भारी नाही रे वर्ग.
मस्त आहे खरीच.
राजा, कॉलेज तर मस्त आहे, वर्गही भारी भेटलाय आपल्याला.
हम्म. अरे एकदम भारी वर्ग आहे.
तरीच तर.
हम्म.
पण अरे शिक्षक लोक कसे काय? हा,
अरे ते पोशा सांगत पक्की वागाव आहे का वाईट झोडपते आहे.
अभ्यास करायला लागेल बराच.
मग काय ऐक ना, तू एकूण येत बस इकडून ये.
हम्म. हा हा, मला कळला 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 खरीच. तू बस शिकून, काही नाही.
अरे ते मला फळा बे दिसत नव्हता ना इकडून.
हा का?
हा राव ना,
काय चावळतोस मला काय, मी काय विसरली काय? माझ्या तर जवळ बसेल, पण आता काय जाऊन दे, काय सांग.
इथंच बसायचा हो आपण पहिलेच बेंचवर.
हा, आणि जागा सोडायची नाही. हा, तुला सांगून देतो, कोणी आला तर त्याला दुबाट हो आपण सांगून द्यायचा त्यांना.
नाही. हम्म, पहिलेच बेंचवर बसायचा, पहिलाच बेंच भारी आहे ना.
हम्म, तिकडे नको पाहत जास्त, नाही तर होई हा गालाच देईल तुझे. हा, पहिल्या दिवशी.
ते काय
माझ्या पुऱ्या पाय ना तुला पाहायचं इकडून येऊन बसलाय.
हो ना, ते लय बिचारायला तिकडून उठून दिला, तशी इकडून येऊन बसलाय. कधी तिने मला पाहायलाच नाही तशी.
काय ना हो, काय
हो ना,
बिचारा लंगडा दिला उठून तिकडे.
जाऊ दे आता, बसू देस.
राजा, हे पोषक कोण रे नवीनच?
अरे ते पेठ मधलं काय आहे ताई,
लय बॉडी बिल्डर दिसत आहे.
खत्री आहेत ना, हिरोच ना,
तुझ्या तुझ्या आयटमला नको पटवाय.
पटवाय नाही एखाद्याला कुसवून टाकीन, खत्री आहो
हम्म, आजच त्यांची बॉडी पाय कशी आहे.
तर काय बॉडी नाही लागे. आणि काय पाहा पुढचा पुढं काय होईल ते. काय
तिला तर सांगून ठेव.
तिला सांगायचं लागेल. अरे लवकरच विचारायला लागेल तर हा ते एखादं पटवल.
मग हम्म.
आता अख्खी गावातलीच पोशा दिसत आहे रे.
हो अरे ते फादरला सांगितलं होतं मी की मला भारी शाळेत टाका, पण त्यांनी टाकलं नाही. अरे पण काही सांग, आहे ना दोन पोरग्या भारी दिसत्या हो.
हो हो, मलाही आवडली त्याच्यामधले दोन.
मला त्याच्यातली एक आवडते हो.
Good morning sir.
Good morning, good morning, sit down.
Thank you sir.
अरे आज एवढेच विद्यार्थी का? ठीक आहे, चला आज पहिला दिवस आहे, जाऊ द्या. मी तुमचा बायोलॉजीचा क्लास टीचर, माझं नाव यादव चौधरी. आज पहिला दिवस आहे, ठीक आहे, जाऊ द्या. बाकीचे विद्यार्थी येणार आहे का नाही आपण बघू, पण आज आपण एकमेकांची ओळख करून घेऊ. हम्म तुझं नाव सांग.
माझं नाव दीपाली हिरामन नाठे.
काही खाल्लं नाही का? जोरात बोल ना थोडी, काही घाबरायचं नाही. आजपासून तुमचा क्लास टीचर मीच आहे, बिंदास बोलायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
माझं नाव राजू महादू गवळी.
दहावीला किती टक्के होते तुला?
बावन्न टक्के पडेल.
माझे नाव रामेश्वर पवार. सर, कॉलेजला रोज यायला लागेल.
हा, मग रोज यावं लागेल. अडचण काय आहे तुझी?
तोंडात आला.
कॉलेजला दोबडा घेऊन येत जाय ना मग, कॉलेजवर चरायचे इथं. अरे तुमचं शिकण्याचं वय आहे, शिकून घ्या, भविष्य आहे तुमचं हे. व्यवस्थित शिकायचं, रोज कॉलेजला यायचं बरं का. हो पैस. तुझं सांग रे नाव. तू टोपी घालून यायची बरं का कॉलेजला, उद्यापासून टोपी काढून ठेव. का टोपी?
हा चालेल सर. मास्तर तसं डोकीचं केस नाही आणि मला टोपी काढायला होतो. नाही रे.
ग सा रे नी प ध नि सा रे ग सा रे नी प ध रे सा
ए भावड्या, ए ए भाऊ, अरे उठ उठता उठ, जागा होय पटकन, मला जाय ना. दादाशी सुकता घेतलाय, तुला जायचा कामाला तर उठ पटकन, जाय लागेल, उठत.
डोसा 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 मधीच आला ना, कारण दिला उठून मस्त सपन पडलं ता. हा धराय धराय ता तो उठवला. हा आता उठून मात जायला लागल. म्हातारे पाणी ठेवलायस का नाही?
तुला आंघळलं तर तोंड धुवून आवर जाय पटकन, पटकन आवरायचा, झटकन उठायचा, तुला निवांत चालत.
दिसही नाही व.
हा पायाकडे पाहून चाल हो.
मग काय त्याच ना.
त्या मुकामी गाड्या काय उशीर आला, त्यामुळे सगळा टाइम झाला आणि त्या तू लवकर आवरस नाही.
मग काय मीच ना माझा येतं त्या काय असा. मी काय सांगतो, हे मला म्हातारीची काळजीच वाटत व.
हा नाही मयाने केलता ना फोन, नेलता बुवा सरकार दवाखान्यात नेल, उतरलाय ताप खाते उभा करा का
काय सांग? ह ह त्याच ना, आता पावसाळ्याचा दिवस आहे. हे पाय तो बेड काय कशी निघत आहे.
त्या लावायचा खरी येऊन पडलाय. म्हातारी राहते मग बेस काम करत आहे, आता माणसा बिनसा सांगायला लागते.
मग काय त्याच तर ना.
दादा शिंगाच सांगत आज आता दादा शिंग दिसत आहे.
काय व होया मह्या का काय येतोय?
कोडा वा हा हो तोच आहे हो.
पण होया होया पाहत त्याच ना, त्या दिसही नाही काय.
आई दादा आलीस वा? आई ह्या पिशवी देत.
हो बाबा आलो एकदाची.
बा पिशवी नको, ह्या धर बास्का धर, तर फार दमवलाय. ऐका हे दे कंदील दे माखर.
आई दे ह्या पिशवी माखल दे ना.
नाही बाबा राहू देस राहू देस आता. नाही नाही राहू देस, नाही राहू देस.
चल घेऊन दे तिला जरा. पोऱ्या त्या जाऊन दे आई रे
हा आई आहे ना आता, फार तापाटवला आता माल दवाखान्यात दाखवून आणला तर बेस आहे.
बरा. हा नाही पोऱ्या तू होतास म्हणून बेस झाला बरा का
अन भाकर बिकर खाता का नाही?
खाते ना पण झोपेलच आहे.
असा ना नाही सुधरल नाही काय.
हो
तेच ना भंगवला जा असा.
आई हे आहे बरा वाटत आता?
हं, हं. बरा वाटत बाळा.
आलो ना आलो.
हं, बरा झाला आला. भात लावायचा आहे. तुझी कधी वाट पाहावी.
नाही नाही आता काळजी नको करत, आलोय आता.
हं,
आणि तुम्ही आराम करायचा तर पाण्या पावसात अशी काम करतेस ना, आता तुझा वय आहे का काम करायचा?
आता बाई ह्या बेस पांघरात आधी आता मी आलोय, आता काहीच काळजी नाही करायची.
हा
ह आता सगळी कामं आता आम्ही पटपट उरकून घ्याव, तुम्ही फक्त आराम करा.
हा हा हा.
भाकर जेवण बिवण जातं ना, भाकर खातेस ना?
खातच आहे भाकर.
हा हा नाही काय वाटेल बरा मग, नाही काय.
खाते.
हा उठून बस ना जरा मग, उठता उठ. ह्या ते शका जवळ इकडे सर सरकाव इठा बस
शेकाजवळ
आता बाई हळूच हो.
हा.
बस.
हे ना हिवळ होत ना पका.
ते माया सांगा गोळ्या गरम पडत गरम पडत आहे आता तुमच्यासारख्याला ते गोळ्या खाय सवय नाही काय, ते गरम पडतीलच.
गरम पडत
असा फार गोळ्यांच्याही नादी नाही लागायचा.
नाही रे.
होशील बरे आता तुला ते आमची काळजी, तर तू आजारी पडली, दुसरा काहीच नाही.
हा. ह्या आलेस कामावरून, ह्या आदरा वाढून आले आहे, पटपट लावून घ्या.
आहे ते कामाचा एवढा विचार नको करस.
आणि मग खायला काय देऊन देसा.
मग आता दोन चार माणसा घेऊ ना, पैसा आणले ना सोडून, माणसा घेऊन लाव ना.
हा आल.
तू बरी होय, तुझी गरज आहे आम्हाला.
हो, मी बरी होईल.
हो हा
ए दादा माणसा बिनसा कहाले रोजय का काय वाढलाय मग लगेच माणसा घ्यायची आणि लय दोन पैसे सोडून ते का माणसांनाच घालवायचे.
अरे पण ते म्हातारीचा नामचा काय जीव घेतोस? सालभर तिकडं देशावर काम करायचा आणि आता आम्हीच काम करायचं. पैसे का आलं जाऊ दे ना, दोन पैसे गेलं तर
आपण दादा खता पाण्याला लागती ना रे.
ते लागत मरत नाही.
हा
माणसा करवीच लावून घ्या नको विनाकारण
हळूहळू आपण तिघा मायले का लावतो ना.
नाही घ्या, दोन चार माणसा घ्या नाही काय.
काय रे भाऊ ह्या तवा उतरून जर ठेवला तास काय भाकरी काय काय करस तू?
हा तर मग आयाला भाकर ना द्यायला लागेल, गोळ्या ना दिल्या तिला.
तर मग आता मी करत ना भाकरी.
अय चाळस नको, स्वयंपाकाला लाग. मह्या मी जरा हातपाय धुवून आलो.
हा
होय आंबून चाललाय.
आई मी ह्या तवा देतो ठेवून, तू आता कर.
हा तेच ना. आता बाई इथं बसा हो तवर मी ह्या भाकरी करत.
हं. बसत जाय.
आता बाई ह्या ना नागलीच्या भाकरी करू का गव्हाच्या व?
हा. नाही ठा गव्हाच्याच कर, मला चावत नाही.
हो कर तू मग हो.
हा.
आता बाई ह्या गावात काय चाललाय नेमकी व?
हा. अव तेवढी लोक माजून झाल्या इठा अख्ख्या गावात.
त्याच ना त्याच मह्याने येनला फोन केलता, सांग म्हातारे आया बापा का आजारी पडलाय तर येनलं हे वाईट ना अशी काळजी तर लागून राहील काय सांगायचं.
नाही एवढी काळजी करायची नाही ना.
आता बाई ह्या गरम गरम भाकरी केल्या आहे तर मग आता जेवा म्हण
हा. नाही, सगळी संगात जेवू.
असा चालेल मग.
हो.
मयाशी कुठं आहेत आता?
येईल आता.
बसलो हो बाहेर आता सावळत.
पोऱ्या मग ऍडमिशनचा कसा रे
हा घ्या येठा आपण जवळचे जवळ पेठ बिठायला मग काय.
पेठल असा पण होण म्हणून टक्के पाडलं तर nashikला घेतात ना.
हा nashikला दादा आपण नाही ना परवडणार ते आता आपली परिस्थिती. हॉस्टेलला नंबर लागला तर ठीक, नाही तर खोली घेऊन राहणार काय जोक आहे का? एवढं पैसे कुठून आणायचं?
तुझा म्हणणं बरोबर आहे बा. आता पेठलला राहिलास म्हणजे घरी लक्ष राहील. आता पाहतं घरी होतास तर म्हातारीची तुम्ही काळजी घेतली. हा
दादा सगळीकडे चांगला शिक्षण देत आहे, मग त्या पेठेला काय nashikला काय, चांगला घ्यायचा का वाईट घ्यायचा ते शिकणाऱ्यावर राहतं.
पोऱ्या तुझा म्हणणं बरोबर आहे.
हम्म.
जे पोशांना आई बापाच्या कष्टाची जाणीव आहे, त्यांच्या घामाची जाणीव आहे, त्या बरोबर शिकत आहे रे. हा आणि तू आता पेठला ऍडमिशन घेतलास ना तर घरी पण तुझा लक्ष राहील. आमची जिंदगी अशी ना रे, कधी द्राक्षाच्या बागे तर कधी टमाट्याच्या सरीत. हा कधी चांगला दिवस येते कोण जाणार.
दादा मी शिकाय तर शिकीन र, पण नोकऱ्यांचा ह्या असा आहे, शिकायला एवढं पैसा खर्च करायचं, हा नोकऱ्यांचा तर काही तपास नाही.
पोऱ्या
हा
शिकून बुवा नोकरी लागाय पाहिजे असं काही नाही. हा चांगला शिकून चांगला धंदा पाणी पण करता येतो.
दादा धंदा करायचा म्हटल्यावर त्याला तर पक्क पैसा लागत आहे ना रे, त्यात आपलं एक टायमाचं खायचं हाल.
बाळा महेश
हा
कोणताही धंदा, कोणताही व्यवसाय करायला फक्त पैसे लागत असा नाही काय. तुला एक उदाहरण सांगतो, हां, खरा उदाहरण आहे. nashikला कलेक्टर ऑफिस जवळ एक चहावाला आहे पोऱ्या, तो दिवसाला दोन हजार कप चहा विकतो. मग तू सांग, दहा रुपये प्रमाणे दोन हजार कपाचं किती झालं सांग बरं?
वीस हजार रुपये.
वीस हजार रोज पाडतो, म्हणजे एवढा वीस हजार रोज कसले कलेक्टरला पण नाही. मग सांग बरं, धंदा का मोठाच केला पाहिजे? त्याला डोका लागत पोऱ्या, आणि त्या डोका कुठून येतं? शिकल्यामुळे येतं. आला लक्षात?
ते बरोबर आहे. दादा, तुला एक विचारू?
विचार ना बाळा.
जगाच्या गोष्टी शिकाव्या तर खरंच तुझ्याकडून.
जाऊन दे रे, भूक लागले, ऐकलं वाढायला चल.
चल.
मया आणि आता डोळ्याला पाणी का?
हा. दादा, फार दिवसातून आईच्या हातचं जेवायला भेटेल. एवढे दिवस मी करा खारट होता का आणि होता त्या आईने तसा बिसा खाला.
अरे मग येडे आयाला करायला लावायचा ना. हा
आई आजारी.
आहे, उद्या तुम्ही स्वयंपाक करायचा.
हा, हा.
हो, हे चहा हातचा खाऊन कटाळा आलाय मला.
करीन ना. हं. नाही त्या करता आता चांगला.
हा हा उठा, चला की कर जरा.
हा.
अहो वाढत
हा, घरी राहून तुझी ही दारण.
ते ना नुसता गार पाणी टाकत यान सौदा पण कुठून टाकता नाही. हा.
आता आता डाळ पाय ना पातळ फुलूक केले.
पातळ फळूक केले.
नाही हो आत्या बाई, काय केलाय ना
हा. करते हा देखनाव दिवाण भीतीवर ठेवा.
हा, ऐक आईचा ऐक.
अरे दादा, पण आजारी माणसाला पातळच दुसरं.
हा हा, पण होडाय पातळ नको ना,
हे तेवढा त्या डाळ दिला.
आत्या बाई, तुम्हीच डाळ घालेल ना?
पापड बिपड भुजरा होत
मीच घातले व. हा.
पापड काच दादा संपवलं.
असा ना.
हं.
जाऊन दे.